अवकाळी पाऊस आणि गारपीटमुळे शेतकऱ्यांच्या शेतमालाला मोठा फटका बसलेला आहे. यामुळे धान, सोयाबीन तर अन्य पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी याकरिता नागपूर जिल्ह्यातील मौदा तहसील येथे भव्य मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा जिल्हा परिषद सदस्य तापेश्वर वैद्य यांच्या नेतृत्वात काढण्यात आला. मोठ्या संख्येने तालुक्यातील शेतकरी तहसील कार्यालय परिसरात मोर्चामध्ये सहभागी झाले होते. तर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी याकरिता तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. जर पंधरा दिवसात शेतकऱ्यांना नुकसान भरपाई न देण्यात आली तर आंदोलनाचा इशारा यावेळेस देण्यात आला.
यावर्षी अतिवृष्टीमुळे धान पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. त्याचबरोबर सोयाबीन पिकाचं सुद्धा नुकसान झालं आहे. विधानसभेत अनेक आमदार महोदयांनी हे प्रश्न उपस्थित केले होते. तिथं मुख्यमंत्र्यांनी सोयाबीन पिकाला आणि धान पिकाला नुकसान भरपाई देण्याचे सुद्धा मान्य केले. मान्य केल्यानंतर आम्ही तालुक्याच्या वतीने मग आमचे सभापती स्वप्नील श्रावणकर असोत, आमचे जिल्हा परिषद सदस्य योगेशजी देशमुख असोत, शालिनीताई देशमुख, आमचे पंचायत समिती सदस्य आणि आमच्या प्रमुख लोकांनी किमान पंचवीस निवेदने तहसीलदारांना दिली की आपण जी प्रोसेस अवलंबली आहे यामध्ये आमच्या अनेक शेतकऱ्यावर अन्याय होऊ शकतो. सरसकट आपण पंचनामे करा आणि प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. परंतु तहसील कार्यालयातला जे ढ- ढसाळ कारभार आहे, यांनी पंचनामे केले, पंचनामे पीक निघून गेले पण यांचे पंचनामे पूर्ण झाले नाही. यांनी सांगत होते की यांच्याकडे मॅनपॉवर कमी आहे. जर मॅनपॉवर कमी होता तर यांनी सरसकट यांच्याकडे सातबारे आठवा महसूल रेकॉर्ड यांच्याकडे आहे. कुणाच्या शेतामध्ये धान आहे, कुणाच्या शेतामध्ये मिरची आहे, रेकॉर्ड यांच्याकडे आहे. त्यांच्यावरून यांनी सरसकट नुकसान भरपाई यांनी द्यायला पाहिजे होती, ते यांनी मान्य केली नाही.
जे अवकाळी पावसाचं नुकसान झालेले आहे, ते सरकारने जे मान्य केली होती नुकसान भरपाई, ते अद्याप गावामध्ये कमीत कमी दहा पर्सेंट ते लोक शेतकरी असे निवडून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे टाकलेले आहे. आणि जो गावचे राजकारण आहे, असे एक एक शेतकरी निवडून त्याच्या अकाउंटमध्ये पैसे टाकलेले आहे. अद्याप एका एका गावी ऐंशी ऐंशी पर्सेंट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाही. आणि जो जो हा तहसीलचा जो कारभार आहे, एकदम भक्कस कारभार कारभार आहे. कारण की इथं जे आमदार आहे, स्थानिक आमदार यांच्या माध्यमातून हे जे तहसीलचा कारभार चालू आहे, याच्यामधून सर्व शेतकरी वंचित आहे या नुकसान भरपाईच्या याच्यामधून.